नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. आज एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की मी व्हाट्सअप वापरणं बंद करणार आहे. व्हाट्सअप माझ्या मोबाईलवरनं डिलीटच करून टाकणार आहे. व्हाट्सअप बंद. तुम्हाला माहिती आहे ना, मी सोशल मीडियापैकी फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, लिंकडिन हे वापरणं तर पूर्वीच बंद केलंय. पूर्वी म्हणजे फार पूर्वी बंद केलंय बरं का. आणि ते बंद केल्यापासून मला तरी असं वाटतंय ना की मी सुखी झालेलो आहे. <laughs> मला मी सुखी झालोय असं वाटतंय ना. पण आता मी ठरवलं ना की बस, हे जे व्हाट्सअप आहे ना तेही वापरणं बंद करून टाकायचं. आणि मी हे ठरवलं याचं मला दुःख होत नाहीये, अजिबात दुःख होत नाहीये. याचंही मला थोडं नवल वाटतंय. मी बाकी सगळं डिलीट केलं, वापरणं बंद केलं, तरी व्हाट्सअप का ठेवलं होतं? तर माझी अशी आयडिया होती की व्हॉट्सअपमुळे वन टू वन कम्युनिकेशन होईल ते, है ना. आपण एकमेकांशी इंडिव्हिज्युअली बोलू शकू, हा पहिला भाग. त्याच्यानंतर आपले जे ग्रुप आहेत की फॅमिली, शाळा वगैरे असे जे ग्रुप्स आहेत, त्या ग्रुपमध्ये आपण सगळेजण मिळून गप्पा मारू, सुख दुःख शेअर करू, कुठल्या विषयावर चर्चा करू, आपली मतं मांडू. तर झालं काय माहिती आहे का की माझ्या असं लक्षात आलं ना की ग्रुपमध्ये लोक गप्पा, चर्चा, मतं मांडणं, वादविवाद असं विशेष होत नाही बरं का, असं विशेष होत नाही ते. त्याच्याऐवजी लोक त्यांना जे आवडलेलं असेल ना ते फक्त शेअर करत बसतात. म्हणजे दुसरीकडचे कुठले त्यांना आवडलेले यूट्यूब व्हिडिओ, आणखीन फेसबुकची पोस्ट किंवा इतर कुणी व्हाट्सअप युनिव्हर्सिटी म्हणतात ना, इतर कुणी काही ज्ञान वाटलेलं असेल तर ते शेअर करतात. पण तुम्हाला काय वाटतं, तुम तुमची काय मतं आहेत, तुमची काय सुखदुःख आहेत, हे विशेष कुणी शेअर करत नाहीत ते. आता मग होतं काय की वाढदिवस असतो तर त्यावेळेला ग्रुपमधला कुणाचा तरी वाढ वाढदिवस असतो, त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जातात, है ना. बाकी हा आता एक त्याच्यात पॉझिटिव्ह गोष्ट होते की कोणी ट्रिपला गेलं तर तिथले फोटो टाकतो ते, है ना. म्हणजे परत मुद्दा असा आहे ना की मी काय स्वतःबद्दल वन टू वन कम्युनिकेशन विशेष होत नाही ते. म्हणजे मला नवल वाटतं की सगळ्यांना लिहिता वाचता येतं, पण ते समजा कुठे न्यूझीलंडला जाऊ देत, नाहीतर एखाद्या किल्ल्यावर जाऊ देत, ते त्याच्याबद्दल चार ओळी पण लिहित नाहीत.
फक्त फोटो टाकतात, चार ओळी सुद्धा लिहित नाहीत. म्हणजे फोटो बघणं ही वेगळी गोष्ट आहे, पण त्याच्यावर तुम्ही चार ओळी लिहिल्यात तर तुम्हाला काय वाटलं, तुमचा अनुभव कसा होता याबद्दल काहीतरी तुम्ही सांगाल ना, ते अजिबात नाही. तर सांगायचा मुद्दा काय आहे की माझी जी अपेक्षा होती ग्रुपमधनं, व्हॉट्सअपवरनं, तर त्याप्रमाणे काही चर्चा वगैरे काही होत नाहीत, ही एक गोष्ट. आणि ते जे काय दुसरं शेअर करतात ना, तर ते बघण्याची मला अजिबात इच्छा नसते. मी कशाला बघू दे, मी काय बघायचं ते मी ठरवतो. अरे मी अल्गोरिथमनी सुद्धा जे मला सजेस्ट केलेलं आहे ते बघायचं का नाही हे ठरवतो. अल्गोरिथमला तर माझ्याबद्दल किती माहिती आहे. एखाद्या विषयाबद्दल मी फार दिवसात काही बघितलं नसेल तर यूट्यूब मला सांगतं की अरे या विषयाबद्दल तू फार दिवसात काय बघितलं नाही बरं का, बघ हा व्हिडिओ. तर अल्गोरिथमला माझ्याबद्दल जेवढी माहिती आहे, त्यांनी जे सजेस्ट केलेलं असतं ते सुद्धा मी बघत नाही. तर तुम्हाला तर माझ्याबद्दल काहीच माहिती नाही आहे, है ना, तुम्हाला माझ्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. आपण केव्हा तरी पन्नास वर्षापूर्वी शाळेत होतो, दहा वर्ष वीस चाळीस वर्षापूर्वी कॉलेजात होतो, आपण नातेवाईक आहोत, पण गेल्या कित्येक वर्षात आपण एकमेकांना भेटलेलो पण नाहीये. आपण भेटलो असलो तर एकमेकांशी अर्धा तास सुद्धा बोललेलो नाहीये. तर तुम्ही मला ओळखत नाही, मी तुम्हाला ओळखत नाही. आणि ही ओळख परत एकदा व्हावी, पूर्वीची ओळख परत एकदा व्हावी व्हावी म्हणून कोणी काही संवादही करत नाही, सुखदुःखाच्या गोष्टी करत नाही, आपल्याबद्दल काही सांगत नाही. म्हणजे ह्याचं एक कारण मला असं वाटतं की त्यांना संकोच वाटतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचे त्यांना लिहिता येत नाही, त्यांना लिहिता येत नाही, त्यांना व्हिडिओ करता येत नाही. तर त्यामुळे हे सगळे मुके आणि बहिरे लोक आहेत असं वाटतं. त्यांच्याकडे फक्त बोटं आहेत, ती बोटं ते कुठलं तरी काहीतरी आणून तुमच्या समोर टाकतात. तर त्यामुळे ग्रुप मला नकोसे झाले. आता दुसरी गोष्ट काय झाली की अरे बाप रे, ऍडव्हर्टायझिंग मेसेजेस दररोज पोत्यानी येतात, शेकड्यांनी येतात. ते मेसेज डिलीट करून करून मी हैराण होत होतो, डिलीट करून करून बरं का. तर त्यामुळे त्यांनी मी खूप वैतागलो. तिसरी गोष्ट अशी आहे की माझा म्हणजे आता माझा जो व्यवसाय आहे की पुण्यात फ्लॅट घेणाऱ्यांना मार्गदर्शन करणं. दोन हजार सात सालापासून मी पुण्यात घर घेणाऱ्यांना, फ्लॅट बुक करणाऱ्यांना मार्गदर्शन करत आलेलो आहे. तो माझा व्यवसाय आहे. तर त्याच्याकरता लोक मला अजून सुद्धा अजून सुद्धा मला व्हाट्सअप मेसेज करतात की मला अरे हा प्रोजेक्ट आवडलेला आहे आणि मला त्याच्याबद्दल तुझ्याशी बोलायचं आहे, तर केव्हा फोन करू.
केव्हा फोन करू असंच असतं ते. मग मी त्यांना सांगतो, मग आम्ही बोलतो. तर हे जे लोक आहेत की जे मला एक सल्लागार म्हणून ओळखतात, तर त्यांना मी व्हाट्सअपवर नसेल तरी त्यांच्याकडे माझा नंबर सेव्ह केलेला असतो किंवा कुणीतरी त्यांना माझा नंबर दिलेला असतो किंवा ते माझा नंबर सर्च करून मला कॉन्टॅक्ट करू शकतात, ते म्हणजे फोन करू शकतात. तर त्यामुळे मी जरी व्हाट्सअप वापरणं बंद केलं तरी त्या लोकांची काही अडचण होईल असं मला वाटत नाही आहे, है ना. तर त्यामुळे आता व्हाट्सअप वापरणं बंद करून टाकावं. व्हॉट्सअपनी माझी पूर्ण निराशा केलेली आहे असं माझ्या लक्षात आलं. त्यामुळे मी व्हाट्सअप वापरणं बंद करायचं ठरवून टाकलंय मी. तात्पर्य काय आहे की आता मी फक्त यूट्यूबवरच आहे आणि मी फक्त यूट्यूबवर आहे तर मला त्याच्यामुळे यूट्यूबला जास्त वेळ देता येईल आणि जास्त वेळ देता आल्यामुळे कॅमेऱ्यावर बोलण्याचं जे कौशल्य आहे, व्हिडिओ करण्याची जी कला आहे, त्याच्यावर मी जास्त फोकस करेन. ते म्हणजे माझ्यामध्ये सेल्फ डेव्हलपमेंट, माझ्यामधले जे गुण आहेत किंवा जे दोष आहेत, गुण आहेत ते वाढतील, दोष आहेत ते कमी होतील. तर त्यामुळे माझ्या डेव्हलपमेंटच्या दृष्टीने ॲक्च्युली मी यूट्यूब वापरणं खूप फायद्याचं आहे हे माझ्या लक्षात आलं. आणि तसंही मी तुम्हाला सांगू का, एकंदरीत माझ्या असं लक्षात आलं ना की कॅज्युअल कॉन्व्हर्सेशन, कॅज्युअल कुठे कोणी भेटलं त्या चर्चा होतात, त्या खूप सहज होतात. आणि सोशल मीडियामध्ये झाल्या तर फार तर झा ते तुम्ही कन्फर्म करा की झाल्या तर फार तर असं कॅज्युअल चर्चा होतात, फार गंभीर आणि खोलात जाऊन अगदी मनापासून मनमोकळेपणाने चर्चा होत नाहीत. हे आणि इव्हन प्रत्यक्ष भेटून सुद्धा ना, प्रत्यक्ष भेटून सुद्धा आजकाल चर्चा होत नाहीत. मग कुठे चर्चा होतात तर फोनवर होतात आणि मी फोनवर आहे. अरे फोनवर मी लोकांची अर्धा पाऊण तास, अगदी मित्रांशी सुद्धा अर्धा पाऊण तास काय एक एक दोन दोन तास सुद्धा गप्पा मारलेल्या आहेत. हा एक भाग झाला. तर त्यामुळे या बाकी सोशल मीडिया ॲपपेक्षा ना डायरेक्ट फोनवर बोलणं हे जास्त सोयीचं आहे. प्रत्यक्ष भेटणं हे अवघड आहे, डिस्टन्समुळे, कन्व्हिनियन्समुळे, वेळेमुळे, हे मलाही मान्य आहे. पण फोनवर आपण गप्पा मारू शकतो ना, किंवा व्हिडिओ कॉल हवा असेल तर व्हिडिओ कॉल पण करू शकतो. तर एकमेकांशी कम्युनिकेट जर करायचं असेल, एकमेकांशी जर संबंध ठेवायचा असेल, एकमेकांची सुखदुःख जर शेअर करायची असतील, तर मग मला तरी वाटतं ना की मोबाईलवरनं डायरेक्ट बोलणं हे जास्त योग्य आहे. काय गेल्या वीस वर्षातील सोशल मीडिया ॲप्स म्हणजे काय फॅड आलं, तर त्याच्याही पेक्षा घट्ट नाती जर विणायची असतील ना तर मोबाईलचा जास्त उपयोग आहे असं मला असं माझं मत आहे. हा पहि आणि माझा अनुभव पण आहे तो. हा पहिला भाग झाला. दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, समजा तुम्हाला कोणी भेटलं नाही, हं, तर मोबाईल ही अशी गोष्ट आहे ना, त्याच्याशी सगळं मनातलं बोलता येतं. आणि आता मी सत्तर वर्षाचा आहे, आता मी सत्तर वर्षाचा आहे तो, तर ह्याच्यामुळे मला मोबाईलशी बोलण्याची प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. कारण मला तरी असं वाटतंय ना की वाढत्या वयाबरोबर, म्हणजे मी जे बघितलेलं आहे, वाढत्या वयाबरोबर बाहेर जाणं कमी होतं, आपल्याकडे कोणी येणं कमी होतं, त्यामुळे लोकांना प्रत्यक्ष भेटणं हे कमी होत जातं. मग जर आपल्या मनात काही आलं तर आपल्याकडे दोनच पर्याय आहेत. एक तर आपण आपल्या डायरीमध्ये लिहायचं किंवा दुसरं म्हणजे आपण आपल्या मोबाईलवर बोलायचं. तर मला असं वाटतं ना की ते डायरीमध्ये लिहिण्यापेक्षा, कारण ती जुनी गोष्ट झाली, <laughs> ती चांगली आहे लिहायला, मला पण आवडतं, पण त्याहीपेक्षा मला ना असं मोबाईलशी बोलून आपल्या मनातल्या गोष्टी, आपलं सुख दुःख, आपली खंत, आपले आनंद, हे मोबाईलशी बोलणं ना मी जास्त प्रिफर करतो. म्हणजे मला काय म्हणायचं की सोशल मीडिया ॲप्स मोबाईलवर डाउनलोड करून घेण्यापेक्षा प्रत्यक्ष मोबाईलचा जो उपयोग आहे ना तो जास्त करणं हे जास्त सोयीचं, सुखाचं आणि आनंददायक आहे. तर त्यामुळे एकंदरीत मी आता फक्त यूट्यूबवर असणार आहे आणि मी सोशल मीडिया ॲप म्हणजे माझा गुगल पिक्सेल एट ए चा उपयोग करणार आहे. <laughs> आणि direct one to one, one to one, आणि जर कोणाची तयारी असेल तर ग्रुप टॉक सुद्धा करता येऊ शकतं ना, तर तसं करणार आहे. तर हे ठरवून टाकलेलं आहे आणि हे ठरवल्याचा मला खूप आनंद होतोय बरं का, हे ठरवल्याचा मला अतिशय आनंद होतोय. तर तुमचा या सोशल मीडिया ॲप्सचा उपयोग करून वन टू वन किंवा ग्रुपमध्ये रिलेशनशिप डेव्हलप करण्याचा अनुभव काय आहे ते मला मला कॉमेंट्समध्ये सांगा बरं का. माझा जो अनुभव आहे त्याच्यापेक्षा नक्कीच तुमचा अनुभव वेगळा असेल, कारण मी आता सत्तर वर्षाचा आहे आणि तुम्ही तरुण असाल तर तुमचा अनुभव वेगळा आहे. माझे मित्र वेगळे आहेत, तुमचे मित्र वेगळे आहेत, तुमचे फॅमिली मेंबर वेगळे आहेत, त्यामुळे तुमचे अनुभव वेगळे असू शकतील. तर किंवा मी या सगळ्या ॲप्सचा उपयोग नीट केलाही नसेल हेही शक्य आहे, आणि तुम्ही तो केला असेल तर त्यामुळे तुम्हाला त्याचे खूप फायदेही मिळाले असतील, तर त्यामुळे तुम्हाला ही सोशल मीडिया ॲप्स वापरत राहावं असं वाटत असेल तर तुमची मतं जरूर कळवा, कॉमेंटमध्ये लिहा. तर चला थांबतो आता, नमस्कार.